बचत गटच्या माध्यमातून महिलेला दिला जातोय आधार आणि दिव्यांगांना रोजगार देण्यात महापालिका पडतीये विसर. संसाराचा गाडा चालवणाऱ्या दिव्यांगांना दिला जातोय ठेंगा. जालना शहरातील जालना महानगरपालिकेच्या माध्यमातून बचत गटच्या माध्यमातून महिलांना आधार दिला जातो. त्यातून महिलेला रोजगार दिला जातोय आणि दिव्यांगांना देण्यास महानगरपालिकेंना विसर पडत आहे. आज महानगरपालिकेच्या वतीनं गांधी चमन इथं बचत गटच्या माध्यमातून वर्धापन दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, उपायुक्त नंदा गायकवाड, भाजप जिल्हाध्यक्ष संध्या संजय देठे आदींची उपस्थिती होती. यावेळी जो दिव्यांग घराचा गाडा चालतो त्यांना महापालिकेकडून ठेंगा देण्यात येतोय. वर्षाला दिव्यांगांना 2200 रुपये दिले जातात, मात्र त्यावर दिव्यांगांना ठेंगा देण्यात येतोय. पाणीपट्टी आणि नळपट्टी ही 100% दिव्यांगांकडून वसूल करण्यात येते. महानगरपालिकेनं दिव्यांगांना आधार द्यावा अशी मागणी दिव्यांगांमधून व्यक्त होतीये.